शिवराय. आज माझी मम्मी आलूचे वडी बनवणार आहे. मी आम्ही तुम्हाला वेगळी पण रेसिपी दाखवलेली, दुसऱ्या पद्धतीने आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. हे आहे आलूचे पानं, हे आहे बेसन पीठ, थोडं तांदळाचं, हे ओवा आणि तीळ आणि हे मसाले, हळद, मीठ, तिखट मिरची, तिखट. आता हे पाणी टाकून भिजून घेऊ पीठ, मसाले पण टाकू.
घालते.
हे बघा, माझी मम्मी एक एक मसाला घालतीये. आता तीळ आणि ओवा टाकतीये. आता हे एकत्र करून पाणी टाकून घेईल. मम्मीने आता चांगलं पीठ फेटून घेतले.
हे असेच एकावर एक एकावर एक लेअर करत जायचे. आता तुम्हाला झाल्यावर दाखवते किती.
फोन आया.
तर हे बघा, एकावर एक असे मी बारा पानं लावून घेतलेत. एका साईडला पाणी गरम व्हायला ठेवलंय, चाळण आहे, ह्याला तेल लावून घेतले. आता ह्याला वाफेवर शिजवून घेऊया. झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसं येते. आता हे ठेवलंय, तर ह्याच्यावरती तेल टाकून घेऊया डेकोरेशनसाठी थोडंसं.
आतमध्ये पण टाकले, वरून टाकायचे असेल तर टाकायचे. आता हे झाल्यावर दाखवते तुम्हाला कसं आहे ते.
हे झालं, आता ह्याला कट करून आपले आलूचे वड्या होतील.
दादा, खाली कोण आहे बघ गाडीत आपल्या.